हाय फ्रेंड्स, माझं नाव विकास आहे. मी एक 24 वर्षाचा तरुण आहे. मी अर्धवट शिक्षण सोडल्यामुळे मी सध्या शेती हा उद्योग करत आहे. माझं लग्न झालं नव्हतं, परंतु सोयरीक पाहणं माझ्यासाठी चालू होतं. आईवडील म्हणायचे, आम्ही तर तुझ्यासाठी मुलगी शोधतच आहोत, पण तूही थोडा प्रयत्न कर, म्हणजे आमच्या हाताखाली सुनबाई येईल. त्यांचीही इच्छा पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करत होतो, पण यश काही येत नव्हतं. खेडेगावातील मुलींना लग्नासाठी तयार करणं थोडं अवघडच जात होतं. आमच्या गावात एक सोपान नावाचा थोडा भोळसर माणूस होता. त्याचं वय 30 वर्ष होतं. त्याच्या नावावर शेती मात्र खूपच होती. यामुळे त्याच्याही आईवडिलांना वाटायचं, आपल्या मुलासाठी कशी का असेना पण बायको मिळावी, म्हणजे तो सुखी होईल आणि त्यात थोडा बदलही होईल. यामुळे बरेच दिवस त्याच्यासाठी सोयरीक पाहणं चालू होतं. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. आमच्या बाजूच्या गावातील एक कविता नावाची मुलगी, तिचं वय फक्त 18 वर्ष होतं, पण तिच्या आईवडिलांना सोपान कसा आहे हे पाहिलंच नाही. त्यांनी फक्त त्याची जमीन पाहिली आणि आपली सुंदर मुलगी, सुंदर तरुण मुलगी त्याला बायको म्हणून देऊ केली. थोड्या दिवसांनी त्यांचं लग्न झालं, पण हा भोळसर असल्यामुळे तो बायकोजवळ जायला खूपच लाजायचा. शेवटी तिनं खूप दिवस त्याची वाट पाहिली, पण त्यानं तिला जे सुख द्यायला हवं होतं ते काही तो देत नव्हता. यामुळे ती वैतागलीही होती. खूप दिवस लग्न होऊनही लग्नानंतरचे सुख तिला अनुभवायला मिळतच नव्हते. ती तिच्या आईवडिलांना म्हणायची, फक्त जमीन पाहून कसला येडा नवरा करून दिलाय माझ्यासाठी माझ्या मायबापांनी. ती त्याला संध्याकाळी जवळ घेऊन झोपायची, पण तो लगेच तिथून पळून यायचा आणि वाड्यावर जाऊन झोपायचा. तिच्या आता चांगलं लक्षात आलं होतं, आपला नवरा बिनकामाचा आहे. यामुळे आपण आपली शारीरिक भूक कशी भागवायची हा तिला मोठा प्रश्न पडला होता. गावातील काही टुकार पोरं पारावर बसून तिच्याकडे वाकड्या नजरेने पाहायचे. तीही हळूहळू अशा मुलांकडे आकर्षित होऊ लागली होती, कारण तिला ते सुख हवं होतं.
रोज सकाळी ती 10 वाजता शेतामध्ये जायची. ती एकटीच जात असे. तिच्या नवऱ्याची परिस्थिती पाहून काही मुलं तिच्या मागे मागे शेतामध्ये जायचे आणि तिला आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करायचे. तीही एका एकाच्या जाळ्यामध्ये पडू लागली होती. एकदा एका मुलाने ती उसामध्ये खुरपत असताना अचानक तिला धरलं आणि उसामध्येच त्याने कार्यक्रम करून घेतला. यामुळे त्याने काही गावातील मुलांना सांगितलं आणि त्याच्या मित्रांनाही त्याच्याविषयी सांगितल्यामुळे तेही तिच्याकडे जाण्यासाठी पोरांचे नंबर लागू राहिले आणि ती सर्वांना खुश करून सोडत होती. कारण तिची ती इच्छा खूप दिवसापासूनची होती, ती पूर्ण करून घेत होती. तिच्या सासूसासऱ्यांना तिचे उद्योग हळूहळू माहीत झाले, पण त्यांचा त्या गोष्टीला नाईलाज होता, कारण त्यांचा मुलगा त्या बाबतीत बिनकामाचा होता. यामुळे त्यांच्यासमोरच काही मुलं तिला उसामध्ये नेऊन कार्यक्रम उरकून यायचे. पुढे चालून तिला एक मुलगा झाला, पण तो कुणाचा याचं तिला काही घेणं देणं नव्हतं. ती फक्त यासाठी समाधानी होती की आपल्या घराला नवा वारसदार मिळाला आहे. मुलगा झाल्यावर हळूहळू तिने ती गोष्ट कमी केली आणि त्या भोळ्या नवऱ्याबरोबर ती संसार करू लागली.